केलं.
बघा, आता तीन अंकी संख्येचं वाचन करायचं आहे. आता हे कार्ड आहेत, अंक कार्ड. हा, हे कोणतं आहे?
2.
2. हे?
8.
हे?
1. 4.
हे
4. 7.
कोणतं आहे?
7.
हे प्रत्येकानं सांगायचं.
4.
हा, 7.
7.
हे?
3.
हा, बघा, हे 1 ते 9 कार्ड आहेत. आता तुम्ही संख्या तयार केलात का नाही?
हो.
हा, सांगा ती कोणती संख्या आहे?
457.
457. छान. आता ह्याच्यातलं विस्तारित रूप सांग बरं.
400 अधिक 50 अधिक 7.
हा, अधिक, हा, छान. Very good. आता ह्याच्यातला एकक कोणता आहे?
7.
दशक. हा, 7 एकक.
7.
हा, दशक?
5.
5. हा, शतक?
4.
छान. ह्याच्यासाठी टाळ्या वाजवा बघा. हा, चला. आता तू वाच बरं संख्या.
141.
141. हा, छान. हे संख्या वाचतो क्रांतीवीर.
207.
207. आता याचं विस्तारित रूप सांग.
200 अधिक 0 अधिक 7.
Very nice. हा, आर्या, सांग, हे कोणती संख्या तयार झाली?
362.
362. ह्याच्यातला एकक कोणता आहे?
एकक 2.
दशक?
6.
शतक?
3.
छान. आता ह्याच्यामध्ये विस्तारित रूप प्रत्येक संख्येचं सांग.
300 अधिक 7 अधिक 2.
हा. हा. हा, 60. व्हेरी नाईस. छान.